इकडे मंडळी अजून एक हात तुटला तर तुम्ही पाहू शकता. रामचंद्र की. तर नमस्कार मंडळी, मी Sushil Lonkar भक्त मारुती रायाचा आजच्या या व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मंडळी आज आपल्याला बोलावलेलं आहे पोपट खेळले. त्या ठिकाणी मस्त जत्रा भरलेली असते म्हणजे तीन दिवस. तर आजचा शेवटचा दिवस आहे. कालच तिथं भंडारा झाला, पण काल काही आपलं जाणं झालं नाही. आता चला आज आपण तिथं जाऊ, तिथून येता येता आपण पोपट खेळून सरळ आपल्या तिथून गजानन महाराजच्या विहिरीवरी जाऊ झालं तर. तर चला मग आता पहिले मी खाली जातो, आंघोळ गिंघोळ करतो. डवन कंडिशनर लावलेलो मी पहिले, मम्मी शॅम्पू धुवून टाकले, आता कंडिशनर ना केस धुवून राहिली मी. आली बा आपण. जय श्रीराम, जय देवा मारुतीराय. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही पाहू शकता मी मस्त आता मस्त देवाले पाणी वगैरे टाकून रेडी झालो. इकडे मंडळी अजून एक हात तुटला तर तुम्ही पाहू शकता दुर्गा देवीचा. अरे होते का काम?
हो, जोडलं सध्याच.
देवी शिरवायची काही असं थोडी आहे की हात तुटला देवी शिरून द्या लागते, काही काम नाही देवी शिरवायचा, असं असं थोडी आहे की.
हात कोण म्हटलं आपला हात तुटला तर मला का तुम्ही काय शिरून दिला काय
त्या हिशोबानं मग सुशीलले शिरून टाकू आपण.
सांग बा. आपल्या घरची जी लक्ष्मी जी आहे काय दिवाळीला आणतो आपण, तिथे हात तुटत लोक मंदिरात आणून ठेवतात. तर चला मंडळी आपण सध्या निघालेलो आहोत आपल्या पोपट खेळले झाले आपल्या अकोटवरून. तर अशा प्रकारे मंडळी सध्या आपण पोचलेलो पोपटखेडमध्ये. आता इथची तुम्हाला यात्रा दाखवतो मस्तपैकी.
आणि काय तिथं छत्रपती शिवाजी महाराज.
अरे वा, तर बरीच मोठी यात्रा आहे मंडळी, हे तुम्ही पाहू शकता. पुऱ्या खेड्यापाड्याची सगळ्यात मोठी यात्रा वाटू राहिली मला हे.
हम्म.
तर सगळ्यात पहिला प्रश्न काय होता आपला?
सगळ्यात मोठी किती काय काहीतरी होता ना.
पाळणे.
पाळले पाळले.
जय श्रीराम. काय म्हणता?
काय
आलो होतो तुमच्या इकडे. हॅलो.
सुशील, मी गायत्रीचा क्लासमेट.
हा
गायत्रीला ओळखून.
हो हो हा हो, व्हिडिओ साठी चालू आपण, ब्लॉग चालू आहे ना आपला. बोला सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की जय. श्रीराम. अरे जय श्रीराम. करेल आहे ना, धन्यवाद धन्यवाद. तर मंडळी इकडे आपल्याला भरपूर असे सबस्क्रायबर भेटलेले आहेत, लय चांगलं वाटते. कोणत्याही खेळापाळ्यात जाऊ, ओळखीचे लोक भेटले की मजा येते.
तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्याला आज तनय भेटलेला या ठिकाणी मस्तपैकी. आदित्य दादा आम्ही सगळेजण मस्तपैकी आकाश पाळण्यात बसलेलो. याच्यावरून चांगला चांगला बसलो आम्ही. हे काय जय श्रीराम.
हे काहीच नाही आहे.
अरे विठाल,
तुझ्या रूपाच्या ठिणगीनं माझं काळीज पेटू लागलं.
अरे आलो आलो आलो, थांबा खाली थांबा. जय श्रीराम.
व्हिडिओ घ्या, व्हिडिओ घ्या, व्हिडिओ.
अरे खाली आहे काय? तर मंडळी या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपण सध्या आलेला पोपटखेडमध्ये. या ठिकाणी मस्त भरमसाठ अशी मस्त यात्रा भरलेली आहे. तर दरवर्षीप्रमाणे यावर्षी म्हणजे कसं काय राहते सांगा थोडंसं मंडळींना समोर.
गौमाताची यात्रा अं, आखरी या बाराव्याच्या आखरी मा- मार्चमध्ये गौमाताची मोठा भंडारा असते इथं आणि पूर्ण इथले खेडेमेळे पूर्ण येतात.
बरोबर. हा हा हा
यात्रा म्हणजे मोठी भरली जाते. तीन तीन दिवसची यात्रा असते.
म्हणजे कोरकू लोक ज्यांना समजा यात्रा जी आहे ते भरीव वाटते.
कोरको लोक जी कोरको लोक यात्रा जे हा भरीव वाटते. आदिवासी लोक असतात पूर्ण.
आम्ही सगळेजण टोटल पाळण्यात बसलो होतो. तनयनं मला मस्तपैकी आईस्क्रीम आणून दिली, पण त्याची आदित्य दादाची आहे थोडीशी जीवार आलेली आहे. त्याचं असं म्हणणं आहे की आम्ही होतो पाळण्यात बसेल, मग आम्हाला कोणी दिली? हा ठीक आहे ना आता. हा मध्ये तो इस प्रकार. तर अशा प्रकारे मंडळी तुम्ही बसू शकता. आपण सध्या आलेला गौमाताचे मंदिर आहे. इथं शंकराची पिंड आहे.
हात तोडते.
तर चला मंडळी, मस्त वाटलं यात्रेत फिरून. फक्त एका गोष्टीची कमी होती, ते म्हणजे चिवड्याची दुकान.
चिवड्याची दुकान.
एवढ्या मोठ्या यात्रेत चिवड्याची दुकानच नव्हती. आता काय करा?
बसला का तू?
तर चला आता कुठं चला म्हणजे गजानन महाराजांच्या विहिरीवर आता चला तिथं दर्शन घेऊन देऊ आणि निघून जाऊ. तरी शनिवार आहे आज मस्त. हा टर्न मस्त वाटते गड्या. तर चला मंडळी, आपण सध्या आलेलो आपल्या गजानन महाराजांच्या विहिरीवर. चला चला इकडे आलो, दर्शन करून घेऊ. अरे हा मोबाईल तर इथे पाण्यात पडला तर निघते काय?
आपण आलेलो सध्या गजानन महाराजच्या विहिरीवर. तर ते फोर व्हीलर त्याने आपल्यासाठी थांबवलेले. जय श्रीराम.
मी पा जय श्रीराम. खूप व्हिडिओ पाहतो तुमचा, लाईक करतो आणि खूप चांगलं आहे.
असं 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 कुठे राहता तुम्ही? जय श्री.
मी अकोल्याला.
हो काय?
हा, बर्डेकर, नितीन बर्डेकर.
अरे बापरे, काय आहे ना परडी असं असं घ्या ना.
तर मजा वाटते जरा, म्हणजे हे बेटा फोटो.
हा हा हा. आज इकडे थोडं बोलावलं होतं आम्हाला, म्हणजे ग्रामीण क्षेत्रातलं खेड्यापाड्यातलं चांगलं प्रेम आहे.
हा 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 ते आदिवासी लोकांचे.
तर पोपट खेळले यात्रा होती, तर ते बोलावलं का? हा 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 आदिवासी लोकांनी. तर पहा मंडळी, अकोल्याचे ते आहेत आणि त्याने आपल्यासाठी स्पेशल गाडी थांबवली. किती चांगलं वाटते माणसाले. अकोल्याचे आहेत ना ते. तर चला, अशा प्रकारे तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर आपले वाढले पाहिजे मंडळी, फटाफट फटाफट.
पन्नास साठ लाख झाले पाहिजे.
अरे बापा रे, अरे बेकार
पचास साठ लाख बोला.
करा आता म्हणतात तर कसं लय मेहनत लागते म्हणजे इकडे तिकडे झाले. तर ठीक आहे मंडळी, हा आता एडिटिंग थोडी आराम आरामान करायला लागेल, कारण की फेमस मी लेफ्टी असल्याच्यानं थोडी एडिटिंग याच हातानं करावं लागते. ठीक आहे, चला, जय श्रीराम, जय देव मारुती.